सपोर्ट करा आपल्या चॅनलवर दादांनो, लाईक डन करा. Thank you. पटापटा चांगले कुमटकर राजा आमच्या चॅनलवर स्वागत आहे दादांनो. कसं मस्त वातावरण झालेलं आहे. पटापटा लाईक डन करा. Thank you दादांना, thank you, thank you. Like done करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा चॅनलवर दादांनो, लाईक डन करा. कुठून बोलत आहे तुम्ही? चला पटापटा सपोर्ट करा आपल्या चॅनलवर. सपोर्ट करा आपल्या चॅनलवर दादांनो. डन करा मित्रांनो, लाईक डन करा. शुभ सकाळ, thank you. तर पटापटा. टाकीत बघितलं का आज पाणी कसलं झालंय काय?
आता किती सरपण म्हणलं पोरगा अजून बी आणि नाही राव.
नमा ठेवून. डन करा मित्रांनो. कुठं आहे सरपण?
Thank you. शुभ सकाळ. Thank you दादांनो. कमेंट टाका, सबस्क्रायबर करा, पलीकड डन करा मित्रांनो. सपोर्ट करा चॅनेलवर दादांना खरखरच. Thank you. Done करा मित्रांनो, सपोर्ट करा चॅनलवर.
सगळं जाणायचं का?
Thank you दादांनो, पण कमेंट करा. Thank you. चला पटापटा सपोर्ट करा आपल्या चॅनलला.
आमचं घर बघा कसं दिसतंय मित्रांनो. Thank you. बघा पटापटा मग घर दाखवत आहे पुढच्या कॅमेराने. टकाटक मस्त झालेलं आहे, काम चालू आहे दादांना आपल्या घराचं. घर आपला परिसर कसं दिसतंय. पटापटा सपोर्ट करा आपल्या चॅनलवर, लाईक डन करा. Thank you जाताना आपल्या यूट्यूब चॅनल 2000.8 ते 9000 लाईक आहेत मित्रांनो. Thank you. Comment करा, खाली कमेंट टाका काहीतरी. शुभ सकाळ मित्रांनो. Thank you. Comment subscriber करा खालच्या आणि पटापटा सपोर्ट करा, लाईक डन करा मित्रांनो. Thank you. चला पटापटा सपोर्ट करा चॅनलला. काय चाललंय दादांना तुमचं? चला पटापटा पटापटा लाईक डन करा मित्रांनो. Thank you. चला पटापटा. हो, thank you दादांना. लाईक डन करा, पटापटा सपोर्ट करा आपल्या चॅनलवर. मी ज्ञानेश्वर कुमटकर तुमचं सरसे स्वागत करीत आहे दादांना. काय चाललंय तुमचं बोला. Thank you दादांना. पटापटा सपोर्ट करा आपल्या चॅनलवर. Thank you. चला thank you. Comment टाका वर मित्रांनो आपल्या चॅनलला, खाली कमेंट टाका, डन करा इकडं. चला पटापटा. डन करा मित्रांनो. शुभ सकाळ मित्रांनो. Thank you. चला पटापटा पटा. Thank you दादांना. कमेंट टाका काहीतरी. कमेंट टाका दादांना, कमेंट करा, सबस्क्राईबर करा आपल्या चॅनेलवर. तुमचं सरसे स्वागत करीत आहे आपल्या चॅनेलवर. खरखरच दादांना.
सपोर्ट करा पटापटा, लाईक करा. काय नाही लागा, काढतो काढतो. Thank you. त्याला कसं दिसतंय पुढच्या कॅमेराने आमचं मस्त गाव तुम्हाला बारीक दिसतंय का? ते टाबरण बिबरण ते आमचं राजेवाडी गाव आहे दादांनो, दिसतंय का? तर मित्रांनो इकडं कसं मस्त वातावरण आहे टाकाटक. Thank you दादांनो. लाईक डन करा मित्रांनो. शुभ सकाळ. Thank you.